Kothaligad कर्जतपासनं 28 किलोमीटर अंतरावर आणि नेरळपासनं 26 किलोमीटर अंतरावर असलेला एक अपरिचित दुर्ग. मित्रांनो, हा किल्ला जरी अपरिचित असेल तर याचा इतिहास खूप मोठा आणि रक्तरंजित आहे. आणि मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमधून या किल्ल्याची संपूर्ण माहिती आणि इतिहास तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर हा कोथळीगडाचा व्हिडिओ संपूर्ण नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात.
जय शिवराय मित्रांनो, मी pravin varkute तुम्हा सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत कर्जत तालुक्यातील कोथलीगड म्हणजेच पेठचा किल्ला जो आहे त्या किल्ल्याला भेट देण्यासाठी जाणार आहोत. खूप दिवसानंतर आपण भटकंतीला सुरुवात केली आहे आणि आज माझ्यासोबत या कोथळीगडच्या प्रवासामध्ये नेरळवरून हेमंत भोईर आहे. तर आम्ही दोघे आता जाणार आहोत पेठच्या किल्ल्याला म्हणजेच कोथळीगडाला. तर चला मग आपण जाऊयात कोथळीगडाच्या दिशेने आणि जाणून घेऊयात संपूर्ण माहिती किल्ल्याबद्दलची. तर चला मग आता आपण निघूयात. मित्रांनो, आपण आंबिली गावातून वर इकडे पेठला जाण्यासाठी जो कच्चा रस्ता आहे तिकडनं मी आणि हेमंत आम्ही दोघे जण बाईक घेऊन आलो, परंतु रस्ता इतका खराब आहे की गाडी आम्ही अर्ध्या रस्त्यापर्यंतच लावली आणि तिकडनं आता आमचा हा पायी प्रवास आम्ही चालू केले. तर तुम्ही देखील येणार असाल तर शक्यतो गाडी आंबिली गावामध्येच लावून टाका, म्हणजे वर जरा रिस्की आहे, त्यामुळे गाडी खाली पार्क केली तर जरा बरं राहील. चला आता इकडनं आता आपण पेठ गावात जाणार आणि पेठ गावातून आपला किल्ल्याचा प्रवास चालू होईल. ॲक्च्युअलमध्ये गडाचा जे पायथ्याचं गाव आहे ते पेठ गाव आहे, पण पेठ गावापर्यंत जाणार रस्ता बरोबर नसल्यामुळे आंबिली गावामध्येच लोक गाडी लावून ट्रेक चालू करतात. आणि पाऊस जास्त असल्यामुळे रस्ता देखील जरा चिकट झाल्यामुळे ट्रेक करायला जरा कठीण होते. चला पुढे जाऊया. तर मित्रांनो, आता आपण इथं पेठ गावापर्यंत पोहोचलोत. इकडे मागे पाहू शकता हा पेठ गाव आहे आणि हा आपला कोथळीगड. तर आता आपण जवळजवळ आंबिवली गावातून जेव्हा आपण पायी प्रवास चालू केला आपण पाऊण तासामध्ये इथं पोहोचलेलो. आता इथनं आपण गावामध्ये एक छोटी तोफ आहे आणि हनुमंताचं जुनं मंदिर आहे, ते पाहून मग आपण किल्ल्यावर जाणार आहोत. तर चला मग पुढे निघूया. मित्रांनो, गावात असा इथनं या रस्त्याने आल्यानंतर इकडे जे तुम्हाला बोललो होतो मगाशी की एक गावामध्ये छोटी तोफ आहे, तर ही पाहू शकता तुम्ही. ही कोथळी गडावर तोफ भेटली होती, तर इथं ती इथल्या गावकऱ्यांनी इथं तिचं संवर्धन केलं आहे आणि ती इथं व्यवस्थितरित्या ठेवलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता खूपच सुंदर अशी तोफ आहे आणि खूप वजनदार आहे ती तोफ आणि ती तुम्ही पाहू शकता इथे.
तर मित्रांनो, पाहू शकता हनुमंताची खूप सुंदर अशी मूर्ती आहे आणि हा मंदिराचा गाभारा तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, हनुमंताच्या मंदिर पाहिल्यानंतर आपण इकडनं आल्यानंतर ना कॉन्क्रीटचा रस्ता संपतोय, तिकडनं ही अशी पायवाट चालू होते. गावाच्या मागच्या साईडने इकडनं किल्ल्यावर जाणारी पायवाट आहे, त्या पायवाटेने आपण आता गडमाथ्यावर जाणार आहोत. तर चला मित्रांनो, गावाच्या पुढे आल्यानंतर ही जी पायवाट आहे, इकडनं आल्यानंतर इकडे दोन पायवाटा दिसतात. ही राईट साईडची पायवाट आहे, ती एक जंगलात जाते आणि एक लेफ्ट साईडची. तर आपण राईट साईडने न जाता लेफ्ट साईडने जायचं आहे. लेफ्ट साईडचा जो रस्ता आहे तो किल्ल्यावर जातोय. राईट साईडचा रस्ता पुढे जंगलात जाऊन तुम्ही अडकाल, त्यापेक्षा इकडनं सरळ लेफ्ट साईडने जायचं आहे पुढे. चला मग मित्रांनो, पावसाळ्यामध्ये ट्रेक करताना एक काळजी घ्यायची, कारण की गडावर जाणारा जो रस्ता असतो पायवाट, त्या पायवाटेमध्ये गडावरून येणारा पाण्याचे छोटे छोटे झरे असतात, तर त्यातून पाय घसरण्याचे चान्सेस असतात. तर ट्रेक करताना ती काळजी घ्या, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा अपघात होणार नाही. आता आपल्या खड्या चढाई चालू झालेली आहे आणि हेमंत माझ्यासोबत फर्स्ट टाइम आलेला आहे ट्रेकिंगला. तर हेमंत, कसं वाटतं तुला?
भारी वाटतंय, पहिल्यांदाच आलोय.
मस्त मान्सूनचा पहिला ट्रेक मी आणि हेमंतने करायला घेतलेला आहे. आणि कोथलीगड खूपच चांगला असा किल्ला आहे. वर गेल्यानंतर मी तुम्हाला किल्ल्याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. किल्ल्यावर काय काय ऐतिहासिक वास्तू आहेत ते सगळं मी दाखवणार आहे. चला तर मग पुढे जाऊयात. तर मित्रांनो, पेठ गावातून आपण 15 मिनिटातून एक खड्या चढाईचा डोंगर चढून आल्यानंतर आपण गडाच्या प्रवेशद्वारापाशी येऊन पोहोचलो आहोत. तर माझ्या मागे पाहू शकता हा गडाचा प्रवेशद्वार आहे. तर कालानुरूप प्रवेशद्वार थोडा ढासळलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता, पण अवशेष अजूनही आहेत. हे कोरीव दगड आणि हा प्रवेशद्वाराचा स्ट्रक्चर तुम्ही पाहू शकता आणि इथं फलक पण लावलेला आहे. तर आपण आता महादरवाजापाशी पोहोचलेलो आहोत. आता महादरवाजातून आपण आतमध्ये जाणार आहोत आणि आपण आता गडावर महादरवाजातून प्रवेश करणार आहोत. तर चला मग आपण निघूयात आता गडाच्या दिशेने. मित्रांनो, पाहू शकता इथं कातळात खोदलेल्या छोट्या छोट्या पायऱ्या आहेत आणि त्या पायऱ्यांवरून आपण आता गडमाथ्यावर जातोय. पाहू शकता मित्रांनो, इकडनं कातळाच्या कडेकडेतून रस्ता आहे.
गडमाथा पूर्ण धुक्यामुळे हरवलेला आहे. तुम्ही पाहू शकता आपल्याला इकडे वर जायचंय, धुक्यामुळे ते दिसत नाहीये. चला मग आता पुढे जाऊया. मित्रांनो, अर्ध्या तासाने आपण या इकडनं गडाच्या माचीवर पोहोचलेलो आहोत. आणि इकडे तुम्ही पाहू शकता कोथळी गडाचा हा बुरुज आपल्याला दिसतोय आणि वर टॉपला आपल्याला जायचंय. पण तुम्हाला इकडनं मी आजूबाजूचा नजारा दाखवतो मित्रांनो. खूप अशी जोरात हवा सुटलेली आहे मित्रांनो. तुम्ही समोरचं पाहू शकता, सह्याद्री पूर्ण धुक्यामध्ये हरवलेलं आहे. आणि इकडे खाली इकडे पेठगाव जिकडनं आपण आलो आणि तिकडे मागे तिकडनं रस्ता दिसतोय. तर तिकडे पायथ्याशी आंबिवली गाव आहे. त्या आंबिवली गावातून आपण या पेठ गावात आलो. पेठ गावातून असा या डोंगराला वळसा मारून असा इकडनं आल्यानंतर मागच्या साईडने इकडं आपण किल्ल्यावर आलो. तर आता आपण माचीवर आहोत आणि इकडनं आपल्याला आता वर जायचंय. तिथं दोन तोफा आहेत, ते तोफा पाहून नंतर आपल्याला आतमधून बुरुज आहे, त्या बुरुजावरून आपल्याला वर जायचंय. आणि किल्ल्यावर पाण्याचे टाके आहेत, मागच्या साईडला पण एक दोन पाण्याचे टाके आहेत, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आता तुम्ही सध्या पाहू शकता kothaligad पूर्णपणे धुक्यामध्ये आहे आणि खूप सुंदर असा नजारा आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, आपण आता माचीवर पोहोचलेलो. तर इथं दोन तोफा आहेत, ते तुम्हाला मी दाखवतोय. इकडे मागे पाहू शकता तुम्ही, इथे एक तोफ आहे आणि दुसरी इथे एक आहे. आणि तोफांचं इथं संवर्धन केलेलं आहे मित्रांनो. आणि इथे कचराकुंडी पण केली आहे. तर कृपया तुम्ही जर आलेत किल्ल्यावर तर इथे कचराकुंडीमध्येच कचरा टाका, आजूबाजूला कचरा टाकू नका. आणि पूर्ण मागे तुम्ही पाहू शकता पूर्ण किल्ला धुक्यामध्ये हरवलेला आहे. खूप मस्त असं वातावरण झालेलं आहे मित्रांनो. चला आता पुढे जाऊयात. तर मित्रांनो, हा किल्ल्याचा बुरुज आहे. कालानुरूप थोडा ढासळलेला आहे, पण आजही मोठ्या थाटात उभा आहे हा बुरुज, तो पाहू शकता. आणि त्याच्या बाजूने इकडे डाव्या साईडने पायवाट आहे, त्या पायवाटेने आपण आता पुढे जाणार आहोत. तर चला मग. तर मित्रांनो, इकडे एक दगडात खोदलेली मोठी गुफा आहे, ती पाहणार आहोत. पण त्याच्या आधी इकडे मागच्या साईडला जाण्यासाठी रस्ता आहे, त्या रस्त्याने आपण पुढे जाऊन बघूयात नक्की काय आहे तिकडे. चला मग. तर मित्रांनो, इकडे मागच्या साईडचं आहे एक प्रवेशद्वार आहे, तो तुम्ही पाहू शकता. आणि इकडनं हा रस्ता कुठे जातोय आपण तिकडे जाऊन बघूयात. तर मित्रांनो, हे गडावर मागच्या साईडला ते पाहू शकता, उभ्या कातळात इथे खोदलेलं आहे मोठं पाण्याचं टाक आहे. आणि ते पाण्याचं टाकामध्ये पाणी आहे, पण संवर्धन नसल्यामुळे ते पाणी काय पिण्यायोग्य नाही आहे. आणि त्याच्या बाजूला पुढे आल्यानंतर इकडे तुम्ही ही किल्ल्याची तटबंदी पाहू शकता.
आणि तटबंदीचे अवशेष आहेत. इकडे पुढे आल्यानंतर आणखी एक मोठं पाण्याचं टाकं आहे मित्रांनो. हे किल्ल्याच्या मागच्या साईडला येताना म्हणजे आपण डाव्या साईडने जेव्हा खालच्या साईडला आलो, एक आपल्याला प्रवेशद्वार तिकडे दुसरं एक मिळालं. त्याच्या बाजूने इकडे पुढे आल्यानंतर इथे दोन पाण्याचे टाके आपण पाहिलेले आहेत. तर आता आपण पुढे जाणार आहोत आणि ही तटबंदी आहे, तटबंदीच्या बाजूने तिकडनं पुढे रस्ता आहे. आणि मित्रांनो इथे एक कदाचित आणखी एक पाण्याचं टाकं आहे, ते आता मी तुम्हाला दाखवतोय. तर हे पाण्याचं टाके पाहू शकता तुम्ही मित्रांनो, आणि यातील पाणी पिण्यायोग्य आहे, कारण की हे पाण्याचं टाकं जमिनीपासनं वरच्या साईडला आहे. उभ्या कातळामध्ये इथे आपल्या मावळ्यांनी पाण्याचं टाकं खोदलेलं आहे आणि ह्या पाण्याच्या टाकीतील पाणी पिण्यायोग्य आहे. जर तुम्ही कधी किल्ल्यावर आलात आणि रात्रीच्या मुक्कामी जर तुम्ही इथं गुफेमध्ये थांबलात तर तुम्हाला हे पाणी पिण्यायोग्य आहे. तर चला आपण आता पुढे जाऊयात, आणखी कुठे पाण्याचे टाके असतील ते मी तुम्हाला दाखवतोय. मित्रांनो किल्ल्याची तटबंदी पाहून खरोखर विचार करण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो, की एवढ्या वर्षानंतर देखील या किल्ल्यावरच्या तटबंदीचे जे कोरीव दगड आहेत ते अजून देखील तसेच त्यांच्या जागेवर आहेत. आणि तुम्ही पाहू शकता इकडनं शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी इकडनं हे त्या काळामध्ये मावळ्यांनी करून ठेवले. आणि इकडे पण पाहू शकता हे एक मोठं पाण्याचं टाक आहे, म्हणजे हे आपलं आणखी एक पाण्याचं टाक आपण पाहत आहोत. चला पुढे जाऊयात मित्रांनो. मित्रांनो या किल्ल्यावरच्या पाण्याच्या टाक्यांवरून तुम्ही अंदाज लावू शकता की या किल्ल्यावर त्या काळामध्ये भरपूर प्रमाणात रहदारी असू शकते. मित्रांनो मागच्या साईडला आल्यानंतर तिकडे कातळामध्ये खोदलेली कदाचित त्या काळामध्ये टेहळणीसाठी इथे एक गुफा केली असावी, हे तुम्ही पाहू शकता इकडनं, कारण की मागच्या साईडला इकडनं भीमाशंकर डोंगर रांग आहे आणि तुंगी किल्ला पण इकडे मागच्या साईडला आहे. कदाचित घाटमाथ्यावरच्या ज्या गडवाट आहेत त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी त्या काळामध्ये मावळ्यांनी ते टेहळणीसाठी केलं असावं असं इथे अंदाज लावू शकतो आपण. आणि ते पाहिल्यानंतर आता आपण पुन्हा एकदा पुढे जाणार आहोत आणि तिकडनं आपण गडाच्या माथ्यावर जाणार आहोत. तर चला मग पुढे निघूयात. मित्रांनो इकडनं ही मागच्या साईडची तटबंदी आहे आणि इकडून एक छोटी पायवाट जाते. कदाचित पुढे पण पाण्याच्या टाक्या असतील तर आपण तिकडे जाणार आहोत. चला मग. पण मित्रांनो हा रस्ता एकदम निमुळता आहे, त्यामुळे येताना जरा काळजीपूर्वक या. मित्रांनो पाहू शकता हे पूर्ण बाजूला दरी आहे आणि आपण या कातळा काळातून असं कडेकडेतून रस्ता आहे, त्या रस्त्याच आपण येत आहोत. बघा तर मित्रांनो, इकडे तुम्ही पाहू शकता, हे एक इथे गावातल्या लोकांचं इथे देवाचं स्थान आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इकडे हे खूपच मोठं असं खांबटाक आहे. तर मित्रांनो, एवढ्या उभ्या कातळामध्ये हे खोदलेलं खांबटाकं तुम्ही पाहू शकता. खरोखरच आपल्या पूर्वजांना खूप खूप सलाम, कारण की एवढी मोठी कलाकृती करणं एवढ्या उभ्या डोंगरामध्ये कुठल्याही प्रकारची टेक्नॉलॉजी नसताना देखील एवढे मोठे पाण्याचं टाकं खोदलेलं आहे. खरोखर त्या काळातल्या लोकांना खरोखर एक वेगळी दैवी शक्तीच प्राप्त झाली असावी, कारण की उभ्या डोंगरामध्ये असे पाण्याचे टाके खोदणं खरोखर खूप कठीण काम आहे. पाहू शकता मित्रांनो, हे पाण्याचं टाकं. आता ते पाहिल्यानंतर आपण इकडे ह्या रस्त्याने आपण आलो होतो मागच्या साईडने. आता आपण परत पुढे निघणार आहोत. इकडचे जे आजूबाजूचे जे पाण्याचे टाके आहेत ते सगळे मी तुम्हाला दाखवून मग गडमाथ्यावर घेऊन जाणार आहे. गडमाथ्यावर आपल्याला पूर्ण आता गडमाथा आपण एक्सप्लोअर करणार आहोत. एक वरती गुफा आहे ती मी तुम्हाला दाखवणार आहे, देवीचं मंदिर आहे ते देखील तुम्हाला दाखवणार आहे. चला मग पुढे जाऊयात. मित्रांनो, इथं आणखी एक पाण्याचं टाका आपल्याला पाहायला मिळतंय. हे बघा, हे एक पाण्याचं टाकं आहे आणि याच्यामध्ये पाणी पिण्यायोग्य आहे, कारण की हा पाण्याचा टाका साफ केलेला असावं कदाचित, त्यामुळे या पाण्याच्या टाक्यामधील पाणी पिण्यायोग्य आहे. तर तुम्ही कधी आलात तर इथे तुम्ही पाणी पिऊ शकता आणि मागच्या साईडला एक आहे, तिकडे पण तुम्ही पाणी पिऊ शकता. तर चला पुढे जाऊयात. मित्रांनो, पाण्याच्या टाक्याच्या बाजूने छोटासा असा दगडावरनं यायला लागतंय आणि बाजूला तुम्ही पाहू शकता इकडे दरी आहे आणि इकडे पाण्याचं टाक आहे आणि त्याच्यामधून असा रस्ता आहे. तर नवखे ट्रेकर्स असाल तर कृपया इकडनं येऊ नका आणि पावसामुळे वाट निसरडी झालेली आहे, तर जरा जपून या. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही इकडनं खतरनाक रस्ता आहे. आणि मित्रांनो, इथे आणखी एक खांब टाक पाहायला मिळतंय, पाहू शकता. हे गडावरचे जवळजवळ गडावर 7-8 पाण्याचे टाके आपण आतापर्यंत पाहिलेले आहेत. हे एक पाण्याचं टाके आहे, इथे एक आहे आणि एक इकडे एक आहे, म्हणजे इथे ही 2 टाके, मागे पाहिलं ती 2, असे टोटल 7 ते 8 टाके आपण आता पाण्याचे पाहिलेले आहेत. तर पण यात पाणी पिण्यायोग्य नाही आहे मित्रांनो, पाण्याचा भरपूर साठा आहे. कदाचित संवर्धन जर केले तर हे पाणी पिण्यायोग्य होऊ शकते. तुम्ही पाहू शकता इकडे काय तर मित्रांनो, इकडनं आतमध्ये खोदून पायऱ्या केलेल्या आहेत ना, ते तिकडनं वर गडमाथ्यावर जाण्यासाठी मार्ग आहे. पण आपण इकडे देवीचं मंदिर आहे आणि एक भैरवाचं मंदिर आहे, काळ भैरवाचं, ते आपण पाहणार आहोत. पण मागच्या साईडला जाऊन आलेलं ते मंदिर आपण एक्सप्लोर करणार. तर मित्रांनो, ते भैरवनाथाचं मंदिर आहे, तर आपण आत जाऊन पाहणार आहोत. त्या काळामध्ये बांधलेलं दगडामध्ये खोदलेले मंदिर आहे आणि भैरवनाथाचं इथे प्रतिमा तुम्ही पाहू शकता. आणि हे पूर्ण काळ्या दगडामध्ये खोदलेलं मंदिर आहे, पाहू शकता. तर मित्रांनो, हे इथं भैरवनाथाचं मंदिर पाहिल्यानंतर इथं लिहिलेलं पण आहे, स्त्रियांनी बाहेरून दर्शन घ्यावे. तर सूचना दिली आहे, त्या सूचना नक्की पाळा मित्रांनो. आणि इकडे इथं आपल्याला एक आजोबा भेटलेले आहेत, ते दर शनिवार रविवार इथे किल्ल्यावर असतात आणि किल्ल्यावर जे मंदिराचं संवर्धन करण्याचं काम करतात. खरोखर अशी जुनी लोक आता आपल्यामध्ये आता आहेत म्हणून कदाचित अशा मंदिरांचं संवर्धन होतंय, कारण की ते न चुकता शनिवार रविवार इकडे येतात आणि इकडे जे पर्यटक येतात त्या पर्यटकांना ते योग्य ते मार्गदर्शन करतात की तुम्ही किल्ल्यांवर आल्यानंतर कचरा करू नका किंवा मंदिरांमध्ये तुम्ही चपला घालून येऊ नका, हे सगळं सांगत असतात आणि किल्ल्याचं संवर्धन करतात.
आणि दुसरं एक तुम्हाला सांगतो मी, ती झाडं लावल्यात ती काही काही पब्लिक उपटून नेते काट्या टाकण्यासाठी, तर ती पब्लिक न नेऊ नये.
ओके, हां, ओके. तर मित्रांनो, आजोबांनी एक आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून एक सूचना दिलेली आहे की आजोबांनी इथं वृक्षारोपण केलेलं आहे, तर तुम्ही कृपया तुमच्या म्हणजे तुम्ही ते उपटून काड्या घेऊन जाता, ते घेऊन जाऊ नका, कारण की ते जर इथं वृक्षारोपण करता तर तुम्ही त्याचं संवर्धन जर तुमच्यात होत नाही तर निदान त्याची नासधूस तरी करू नका, असे आजोबांनी आपल्याला या व्हिडिओमधून सांगितलेले आहे. तर नक्कीच आजोबा या व्हिडिओमधून आपण लोकांना मेसेज देऊ आणि तुम्ही खूप चांगलं काम करताय. तर मित्रांनो, इकडे तुम्ही पाहू शकता, हे इथे देवीचं मंदिर आहे आणि खूप मोठा असा गाभारा आहे आणि हे कोरीव काम पाहू शकता, यावर देवी देवतांचे शिल्प कोरलेले आहेत. तर त्या काळामध्ये एवढं कोरीव काम हे शिल्प कोरून सुसज्ज अशी ही खोली तयार केली आहे. आणि इकडे हे देवीचं मंदिर आहे, ते देखील तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आणि इथे तुम्ही जर रात्रीच्या मुक्कामाचा जर तुम्ही प्लॅन करणार असाल या ट्रेक करताना तर तुम्हाला इथे तुम्ही आरामामध्ये इकडे राहू शकता. 20 ते 30 लोक इथे राहू शकतात या पूर्ण गाभाऱ्यामध्ये. आणि कदाचित आतमध्ये देखील इथे खोल्या आहेत. अंधार असल्यामुळे काही प्रॉपर आपण दाखवू शकत नाही, पण इथे आहेत. आणि त्या प्रवेशद्वारावर इथे गणपतीचं शिल्प कोरलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्या मावळ्यांनी त्या काळामध्ये ही तुम्ही पाहू शकता हे नक्षीकाम, हे उभ्या दगडामध्ये गुफा फक्त खोदलेलं नाही, तर त्यावर हे जे सुबक असं नक्षीकाम केलेलं आहे त्यावरनं आपण पाहू शकता की त्या काळामध्ये त्या लोकांची दूरदृष्टी आणि त्यांची कलाकृती अप्रतिम आहे मित्रांनो. आणि हा मंदिराचा परिसर पाहू शकता. मित्रांनो, ज्याप्रमाणे भास्करगडावर उभ्या कातळात खोदलेल्या पायऱ्या आहेत, तसंच काहीसं स्ट्रक्चर दिसतंय. फक्त एवढंच आहे की दगडाच्या आतून भुयार खोदून हे पायरी मार्ग तयार केलेला आहे. त्या काळामध्ये कोणत्या प्रकारची टेक्नॉलॉजी किंवा कुठले इक्विपमेंट नसताना देखील एवढ्या सुबक अशा पायऱ्या खोदलेल्या आहेत, पाहू शकता. मित्रांनो, इकडनं मागचा नजारा पाहू शकता. चला, आणखी काही पायऱ्या राहिलेल्या आहेत, त्या पायऱ्या चढून आपण गडमाथ्यावर पोहोचणार आहोत. मित्रांनो, आपण आता गडमाथ्यावर पोहोचलो. इथे गडावरचं शेवटचं प्रवेशद्वार पाहू शकता. आणि आपल्या दुर्ग सेवकांनी या गडाचं संवर्धन खूप चांगल्या प्रकारे केले. आणि इकडे तुम्ही प्रवेशद्वार पाहू शकता, खूप सुंदर असं प्रवेशद्वार बसवलेलं आहे. खरोखर त्या आपल्या दुर्गसेवकांना मी सलाम करतोय की तुम्ही खूप चांगलं काम केलंय आणि असंच संवर्धन तुम्ही करता. खूप खूप सलाम तुम्हाला. चला मित्रांनो, पुढे जाऊया. मित्रांनो, आपण आता गडमाथ्यावर पूर्णपणे पाहू शकता. गडमाथा आपण आता सर केलेलं आहे. फायनली आपण कोथळी गडावर गडमाथ्यावर पोहोचलेलो आहोत. चला पुढे जाऊयात. गडमाथ्यावर काय पाहण्यासारखं असेल नक्कीच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. चला पुढे. मित्रांनो, हे गडावरचं शेवटचं पाण्याचं टाका जे गडमाथ्यावर आहे ते तुम्ही पाहू शकता.
मित्रांनो, बुरुजाचं जस्ट मागे इथे एक खोली आहे. कदाचित त्या काळामध्ये मावळ्यांना लक्ष ठेवण्यासाठी इथे बनवलेली असावी, पाहू शकता. तर मित्रांनो, आज आपला कोथळीगडचा ट्रेक पूर्ण झालेला आहे आणि आता आपण परतीच्या प्रवासाला लागलेलो आहोत. तर मित्रांनो, कोथळीगडाचा इतिहास सांगायचा झाला तर 1684मध्ये, नोव्हेंबर 1684मध्ये औरंगजेबाने असा फतवा काढला की जो कोणी कोथळीगडाचा ताबा मिळवेल त्याला तळ कोकणाचा ताबा दिला जाईल, असं त्यांनी त्याच्या सरदारांना सांगितलं. तर अब्दुल कादर याने हा पण उचलला आणि त्याने कोथळीगड ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न चालू केले. तर जेव्हा तो कोथळीगडच्या पायथ्याशी आला तर त्याला तिथे पायथ्याशी आल्यानंतर त्याने त्याच्या पैशाच्या जोरावर तेथील काही लोकांना गुलाम बनवले आणि गुलाम बनवल्यानंतर त्यांच्याकडून त्यांनी किल्ल्याची माहिती मिळवली. जेव्हा त्याने किल्ल्याची माहिती मिळवली तर त्याला असं समजलं की किल्ल्यावर भरपूर प्रमाणात शस्त्रसाठा आहे. तर त्यांनी ती माहिती मिळवल्यानंतर त्याचे 300 मावळे, बंदूकधारी मावळे त्यांनी घेऊन पेठ किल्ल्यावर आक्रमण करण्याचे ठरवले आणि त्याला त्याच्या या आक्रमण करण्याच्या त्याच्या ज्या खेळीमध्ये त्याला नारोजी पांढरे यांनी त्याला, ह्या मराठ्याने त्याला सपोर्ट केला. त्यामुळे तो यशस्वीरित्या किल्ल्यावर पोहोचला. किल्ल्यातून प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर त्याने आपल्या मराठी मावळ्यांवर आक्रमण करून किल्ला ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, परंतु मराठा आणि मुघलांमध्ये युद्ध झाले आणि हे युद्ध खूप अटीतटीचं असं युद्ध झालं. त्यानंतर त्याला मदतीसाठी अहमद खानाने त्याच्या मुलाला पाठवले. तर त्याच्या मुलाला पाठवले, त्याच्या मुलाने अब्दुल कादरला मदत करून हा किल्ला मुघलांच्या ताब्यात त्यांनी घेतला. तर जेव्हा ही बातमी औरंगजेबापर्यंत पोहोचली तर औरंगजेबाने नक्की kothaligad आहे की नाही आणि तो किल्ला मुघलांच्या ताब्यात आलाय की नाही याची त्यांनी शहानिशा केली आणि त्यानंतर त्याला कळाले की हा किल्ला खरोखर अब्दुल कादर याने जिंकलेला आहे. तर तेव्हा त्याने अब्दुल कादरला तळ कोकणाचा ताबा दिला. तर तेव्हा मुघलांनी या किल्ल्याला विजयाची किल्ली असं संबोधलं आणि त्यांनी या किल्ल्यावर वर्चस्व गाजवलं. त्यानंतर मराठ्यांनी 1684 डिसेंबरमध्ये परत या किल्ल्यावर आक्रमण केले, परंतु किल्ल्यावर आक्रमण करून मराठ्यांना यश आले नाही. शेवटी 1817मध्ये हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यातून मराठ्यांच्या ताब्यात आला. तर हा या किल्ल्याचा इतिहास जो मला माहीत होता मी तो तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. तसेच जर या किल्ल्याचा भौगोलिक आकार पाहता या किल्ल्याचा वापर पूर्वीच्या काळामध्ये टेहळणी बुरुज आणि शस्त्रसाठा ठेवण्यासाठी होत होता. आणि या किल्ल्यावरनं आपल्याला भीमाशंकर डोंगररांग, पदरगड, सिद्धगड तसेच माथेरान डोंगररांग आणि तुंगी डोंगर हे सगळे डोंगररांग नजरेस पडतात. या किल्ल्यावर जर पाहण्यासारखं आहे तर या किल्ल्यावर जवळजवळ 8 ते 9 पाण्याचे टाके आहेत आणि एक भैरोबाची गुफा आहे, भैरोबाचं एक मंदिर आहे आणि देवीचं देखील एक मंदिर आहे. आणि या किल्ल्यावर तुम्हाला जाण्यासाठी आंबिली गावातून जर तुम्ही ट्रेक चालू केला तर जवळजवळ तुम्ही 2 तासात किल्ल्यावर गडमाथ्यावर पोहोचता. आणि जर तुम्ही स्वतःची गाडी घेऊन आलात तर पेठ गावापर्यंत तुमची गाडी येऊ शकते, पण रस्ता खराब असल्यामुळे योग्य ती काळजी घेऊन आलात तर पेठ गावामध्ये तुम्ही गाडी पार्क करून किल्ल्यावर जाण्यासाठी तुम्हाला 1 तास लागू शकतो. तसेच तुम्हाला आंबिवली गावापर्यंत येण्यासाठी नेरळ किंवा कर्जत रेल्वे स्टेशनपासनं तुम्ही प्रायव्हेट गाडी करून येऊ शकता किंवा तुम्हाला कर्जतवरनं कशेळीला येणारी बस असेल त्या बसने येऊन पुढे इकडे तुम्हाला ऑटो रिक्षाने आंबिवली गावापर्यंत यावं लागेल आणि मग तिकडनं तुम्ही तुमचा ट्रेक चालू करू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन किल्ल्यावर, नवीन किल्ल्याचा एक नवीन इतिहास मी तुमच्यापर्यंत नक्कीच घेऊन येईन. आजचा हा माझा कोथळीगडचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.